या साईडला जरा एक इश्यू झाला टायराला, हे बघा फाटला टायर इथे, कारण की पहिलंच त्याला काहीतरी झालं होतं. तुम्हाला दिसेल की पूर्ण रवका काढला इथून. तर तो थोडा नॉर्मल रनिंगला मला आवाज करताना दिसला, कारण की हा जर स्पीडला कुठे आपटला असता तर फुटलाच असता नक्की. त्याच्यामुळे आपण काय केलं, गाडी थांबवून इथे दुसरा टायर आहे तो चेंज करतोय. बघा स्टेपनी टायर आपण आता इथे लावलेला आहे, त्याला पण बऱ्यापैकी नॉर्मल नक्षी आहे, तुम्हाला दिसेल. नीचे करू क्या? नीचे करने के बाद नहीं नहीं, ये खिसक जाएगा नीचे कर.
সেখানে कधी
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आता मी ब्लॉग शूट करतोय आणि आता आपण निघालो आहे मुंबईला. तर आता आपली लॉंग ट्रिप आहे i10 सोबत. तर आपण दोन ट्रिप आपल्या नवीन गाडीसोबत मारल्या होत्या. तर आता i10 घेऊन आपण मुंबईला चाललो आहे, कारण की पनवेलला आपल्याला एक काम आहे. तर एका रूमचं काम आपल्याला करायचं आहे, तिथून पुढे अजून एक वाशीला आपल्याला काम करायला जायचं आहे. सो आम्ही इथून निघालेलो आहोत आणि आपले जे कामवाले आहेत त्यांना इथे थांबलेलो आहे. तर ते पण आता इथे आलेत, हे बघा. तर हे पण इथे आले. तर ह्यांना घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. तर चिपळूणला थांबून आपल्याला तिथून पुढे जायचं आहे. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो इथे गेल्यावर. चला मित्रांनो, ते आहे तिथे तुम्हाला दिसेल सगळे सामान वगैरे आपण सगळं घेतो इथे. आणि जे बोर्ड वगैरे आहेत ते पण सगळं ग्राइंडर मशीन वगैरे सगळं घेतलं आहे आतमध्ये. तर पप्पा गाडीमध्ये आहेत, तर गाडी चालूच आहे. तर आता आपण इथून जाऊया पुढे.
दुखी कशी करा
तर मित्रांनो रोजसारखंच आता आपला जो CNG pump आहे चिपळूणला, म्हणजे चिपळूणलाच आता मी चिपळूणला आलेलो आहे आणि इथून हा मुंबई गोवा हायवे आहे. तर आता हे बाजारपेठेमध्ये आहे अजून, म्हणजे इथे ब्रिजचं वगैरे काम चालू आहे. सो आपण इथे रेग्युलर आता मुंबईत जाताना वगैरे इथे CNG टाकतो, त्या साईडला तुम्हाला दिसेल. तर इथे आता आपण CNG पंपवर आलो आहे. तर हे आपले वर्कर आहेत दोन, लादी प्लास्टरवाले मास्टर. तर या दोघांना आपण घेऊन मुंबईत निघालो आहे. तर तुम्हाला दिसेल सगळं इथे CNG टाकून झाल्यानंतर आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत.
এবার কিলে কত কইবে মামা খালি কইবে রাদি খাই না বাজে।
मित्रांनो आता आपण भोस्ते घाटाजवळ आलो आहे, जिथून पुढे खेड लागतो आपल्याला या घाटापासून.
মামা খালি কইবে রাদি না বাজে।
तिथे पुढे जाऊन पण तुम्हाला दाखवतो. तर ॲक्सिडेंट पॉईंट आहे
ভালোই বাজে মামা।
हे बघा, त्याच्यामुळे इथे स्पीड ब्रेकर वगैरे सगळं दिलेत.
আমি তো বাহানে এতক্ষণে হলো না ভালো শুনে ধুয়ে আনলাম গো বড় বড় চালটা। হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ। হুম, তিন মঞ্জিল দেয়, তিন মঞ্জিল দেয়। ওপরে যে বাঁধকাম চলছে এখন।
8-5ला पोहोच.
হ্যাঁ, এটা নিচে সিঁড়ি খেয়ে লাগবে, লইতে যাবে।
दुसऱ्या हप्त्याची व्यवस्था करायला पाहिजे ना.
हो, आता काम चालू आहे.
मामू बोलू ना, मैं मामू बोलता हूँ.
मेरे को भी <laughs>
हाँ, मैं आपको मामू बोलेगा.
मामू.
बोलो बोलो.
<laughs> अरे मामू मत बना.
मामू मामू. हाँ.
<laughs> मामू बोल, दादा बोल.
नहीं, आपको मैं दादा बोला ना.
ये कैसे बनाया होगा नहीं भाऊ, कधीतरी असं वरनं दगड पडला तर नाही सांगू. कधी जमत असेल.
24 मिनिट पाणी आलो, 2 मिनिट लागलो.
तुम मुंबई कब गए हो?
बम्बई.
हाँ, जाते हो कभी?
हाँ.
कौन है उधर?
मित्रांनो आता कुठे आपण आहोत ते काय माहीत नाही आपल्याला, पण आपण इथे थांबलोय जरा, कारण की बऱ्याच दिवसानंतर एवढी लॉंग रनिंग आपण या गाडीतून करतोय, त्याच्यामुळे जरा एक स्टे घेतला आहे आणि गाडी जरा बॉनेट वगैरे खोलून शांत ठेवले. तुम्हाला दिसेल इकडे हो, तिथे खड्ड्यात गाडी आपटली ती बघा, ती गाडी तुम्हाला आपटली दिसेल. आता ही पण आपटेल बघा. चला काय नो, इथे आपला एक दुसरा CNG stay आहे, म्हणजे आपण चिपळूणला CNG भरला होता, तर आता माणगावच्या थोडा आधी आपण CNG भरायला थांबलो, कारण की अजून गाडी तुम्हाला सांगतो एक 50 ते 60 किलोमीटर अजून गेली असते जास्तच, तर त्याच्यामुळे आधी मी फुल करून घेतो, कारण की नंतर आपल्याला जर CNG भेटला नाही तर उगाच लपडे नको. त्याच्यामुळे तुम्हाला दिसले इथे CNGला गाड्या खूप आहेत आता आल्या आहेत. आपण पण आता लगेच इथे आलो नाही, जरा फुल करून घ्यावा, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन काही अडचण येतं का म्हणे. त्याच्यामुळे तर गाडी एकदम मस्का चालते, पण साले रोडला खड्डे जाम आहेत रोडला, त्याच्यामुळे थोडी लपडे होतात, पटकन आपटते काही कळत नाही, असं झालं आहे त्याच्यामुळे. पण बऱ्याच दिवसानंतर एवढा लॉंग प्रवास मी करतोय i10नी. पण आपली जी नवीन गाडी होती एक्स्टर, तिने आपण मुंबईच्या 2 ट्रिपा मारल्या होत्या, तिने 3 झाल्या आणि हिच्या पण आता 3 ट्रिपा व्हायला आल्या. ही तिसरी ट्रिप आता i10ची आहे, तुम्हाला दिसेल. तर आता आपण इथे माणगावला नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. तुम्हाला दिसेल इथे <clears throat> गाडी वगैरे त्या साईडला लावले आणि आपण इथे नाश्ता करण्यासाठी थांबलोय. हे बघा, तर इथून नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आपण तिथून पुढे जाणार आहोत, ते पण तुम्हाला मी सगळं दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो इथे आता आपले डिश आलेले आहे अंडा पाव, हे बघा. तर हे खाऊन आता आपण इथून पुढे निघणार आहोत. तर पटापट खाऊया आणि तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो मी. तर एक इश्यू झाला टायराला, हे बघा फाटला टायर इथे, कारण की पहिलंच त्याला काहीतरी झालं होतं. तुम्हाला दिसेल की पूर्ण रवका काढला इथून. तर तो थोडा नॉर्मल रनिंगला मला आवाज करताना दिसला, कारण की हा जर स्पीडला कुठे आपटला असता तर फुटलाच असता नक्की. त्याच्यामुळे आपण काय केलं, गाडी थांबवून इथे दुसरा टायर आहे तो चेंज करतोय. बघा स्टेपनी टायर आपण आता इथे लावलेला आहे, त्याला पण बऱ्यापैकी नॉर्मल नक्षी आहे, तुम्हाला दिसेल.
नीचे करू क्या? नीचे करने के बाद नहीं नहीं, ऐसे खिसक जाएगा. नीचे कर.
किसी का नहीं, ये कर दिए हम करिए.
अरे इधर भी गैरेज खोलना फिर. <laughs>
खोलिए.
ज़्यादा मत, ज़्यादा मत, स्टड टूट जाएगा, ज़्यादा मत. तर आपले हे वर्कर आहेत, त्याचं पण गॅरेज आहे तिकडे गावाला, त्याच्यामुळे त्याला सगळं येते टायर वगैरे चेंज करायला. तर आता हा टायर आपल्याला स्टेपनीसाठी ठेवावा लागणार आहे. तर इथं हा चेंज करून झाला आहे आपल्याला. तर आता हे सगळं खाली करून आपण पटापट सगळं आतमध्ये टाकूया. हे बघा भाई, ये टायर अंदर डालते हैं, चलो. तर हा टायर आतमध्ये टाकतो आता. जस्ट आता आपण मुंबईमध्ये इथे पोचलो आहे आणि आपण जिथे गाडी पार्किंगला लावले त्या जागेवर आपण जातो इथे. तर तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो की गाडी कुठे पार्किंगला आपण लावले, कारण की ज्या ठिकाणी आपण दररोज लावायचो तिकडे मुंबईला आल्यावर, सो तिथे आता बंद केलं आहे पार्किंगचं. तर आता आपण इथे गाडी लावली ती तुम्हाला दाखवतो की गाडी आपण कुठे पार्किंग केले. तर चला मित्रांनो, नाही गावातून तर आता आपण इथे गाडीजवळ आलो आहे आणि गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता काय झाले, कारण की काल खूप प्रवास झाला हिचा. आणि या साईडचा आपला जो टायर आहे तो फुटला होता, या साईडचा टायर आहे तो फुटला होता, तो आपण स्टेपनी चेंज केले तरी तुम्हाला दिसेल कसं झालं आहे संपूर्ण. तर आता हिला आपल्याला घेऊन जायचं आहे तिकडे वरती जिथे आपण राहतोय तिकडे, <clears throat> कारण की आतमध्ये मशीन वगैरे आहेत सगळ्या गाडीमध्ये, ते आपल्याला काढायचे आहेत, म्हणून गाडी आपल्याला वरती घेऊन जायची आहे. सो तुम्ही गाडी अशी बघू शकता काय झाले. मला धुवा म्हणजे वॉश करायला पण नाही भेटली गाडी, तसंच मी गाडीला घेऊन आलो आहे. तर आपण आता हिला वरती घेऊन जाऊ. तर चला मित्रांनो. मित्रांनो अशा पद्धतीने आपला हा मुंबईचा जो प्रवास आहे तो काल असा झालेला आहे. तर आजचा हा दुसरा दिवस आहे, त्याच्यामुळे आता ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.